नमस्कार मंडळी, मी vrushali. माझ्या चॅनल Beauty Plus Collectionमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर आपली उंची कमी असेल तर आपण कशा पद्धतीने साडी नेसायची आणि आपली उंची कशी जास्त दाखवायची हे आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. उंची जरी कमी असली तरी तुम्ही व्यवस्थित परफेक्ट दिसू शकता जर ह्या 10 टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या तर. प्रत्येक स्त्रीचा हा आवडता विषय आहे साडी. एखादा सणवार आला किंवा छोटं मोठं फंक्शन असेल तर आपल्याला प्रत्येकाला वाटतं साडी घालावी. पण बऱ्याच जणींचा असा गैरसमज असतो की जर का मी साडी घातली, आधीच माझी तब्येत आहे आणि त्यात मी उंचीही कमी आहे तर मी खूपच बुटकी दिसेल का, असे बरेच प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेले असतात. पण नाही मैत्रिणींनो, प्रत्येकीला छान नटण्याचा राहण्याचा अधिकार आहे आणि आपण खूप छान दिसण्यासाठी छोट्या छोट्याशाच टिप्स असतात, त्या टिप्स जर का आपण फॉलो केल्या तर आपण खूप सुंदर दिसू शकतो. आणि प्रत्येकीने ह्या टिप्स फॉलो जर केल्या तर आपण उंची तर वाढवू शकत नाही, पण त्या आहे ह्याच उंचीमध्ये आपण 1-2 इंच कसं आपण परफेक्ट दिसू किंवा आपली hight कशी सगळ्यांबरोबर जास्त छान दिसेल हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग टिप्सला सुरुवात करूयात. नंबर 1, साडीची निवड. साडीची निवड कशी करायची हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे बरं का. साडीची निवड आपण ज्यावेळेस साडी खरेदी करायला जातो, साडीची निवड कशी करायची हा प्रश्न प्रत्येकाला पडलेलाच असतो. जर आपली उंची कमी असेल आणि आपली जर तब्येत असेल तर आपण बिलकुल फुगणाऱ्या साड्या घ्यायच्या नाहीत. ऑलरेडी आपली hight कमी असते आणि आपण जर का फुगणारी साडी वेअर केली तर आपल्या शरीराचा आडवा भाग जास्त प्रमाणात दिसायला सुरुवात होते. आपली hight कमी होते आहे, ह्या हाईटमधूनही hight कमी दिसायला सुरुवात होते आणि आडवा भाग जास्त दिसतो, कारण की साडीचा जो घेरा असतो तो घेरा खूप मोठ्या प्रमाणात झालेला असतो शरीराच्या बाजूने, त्याच्यामुळे आपण आडवे जास्त दिसायला लागतो आणि उभे कमी दिसायला लागतो. त्याच्यामुळे तुम्ही silk मधली, chiffon मधल्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कपड्यामधल्या ज्या की अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या तुम्ही वेअर करू शकता. कारण अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या जर आपण वेअर केल्या तर ते अगदी आपल्या बॉडी शेपला परफेक्ट मॅच होतात आणि आपली hight जी आहे ती आणखी व्यवस्थित दिसते. जी hight आहे ती आपली झाकली जात नाही, त्याच्यामुळे आपण अक्सूपच उंच दिसायला सुरुवात करतो. आणि ज्यावेळेस आपण साडी घालतो त्यावेळेस साडीचा ब्लाऊज आणि साडी ह्या दोन्हीही एकाच कलरचे शक्यतो घाला, म्हणजे आपली बॉडी कुठेही कट होत नाही, त्याच्यामुळे आपली बॉडी वरून खालीपर्यंत सेम दिसते आणि आपली उंची 1-2 इंचांनी जास्त दिसायला सुरुवात होते. नंबर 2, साडीचे काठ. ज्यावेळेस तुम्ही साडी खरेदी करता मैत्रिणींनो त्यावेळेस साडीचे जे काठ असतात ना ते ब्रॉड बिलकुल तुम्ही घेऊ नका, कारण की ब्रॉड काठाच्या साड्या ज्या असतात आणि त्या जर का तुम्ही वेअर केला तर ऑलरेडीच आपली बॉडी छोटी असती, hight कमी असती, तब्येत आपली जास्त असल्यामुळे जर का आपण आपल्या शरीराचा हा आडवा जो भाग असतो तो कमी असतो. उंची कमी असल्यामुळे शरीराच्या मानाने तो आडवा जास्त असतो. ज्यावेळेस तुम्ही ब्रॉड काठाच्या साड्या घालाल त्यावेळेस तुमचा शरीराचा भाग त्या जाड काठांमध्ये खूप ब्रॉड असा दिसून जातो. त्यामुळे तुमचं अट्रॅक्शन जे समोरच्या माणसाचं आपल्यावरती पडलेलं असतं ते पूर्ण आपल्या साडीच्या काठावरती पडलेलं असतं. त्यामुळे साडीमध्ये आपली ती उंची कमी दिसते. त्यामुळे जर का तुम्ही छोट्या काठाच्या जर का साड्या घातल्या तर ते दिसायलाही परफेक्ट दिसतं आणि आपण त्याच्यामध्ये परफेक्ट आणि व्यवस्थित दिसतो. नंबर 3, साडीचा रंग. तर साडीचा रंग कसा निवडावा? प्रत्येकीची आवड निवड ही वेगळीच असते ना. प्रत्येकीला डार्क कलरच आवडतात असे नाही, तरी पण शक्यतो ज्यांची उंची कमी आहे त्या मैत्रिणींनी डार्क कलरची साडी घ्या, कारण डार्क कलरची साडी आपल्या शरीरावरती आपण वेअर केल्यानंतर अगदी आपलं अट्रॅक्शन खूप समोरच्या व्यक्तीवरती पडतं आणि आपल्या शरीरापेक्षा आपली साडी उठून दिसते. त्याच्यामुळे लोकांचं लक्ष आपल्या उंचीकडे जात नाही. त्याच्यामुळे डार्क कलरच्या शक्यतो साड्या तुम्ही वेअर करा. नंबर 4, साडीवरची प्रिंट. तर साडीवरची प्रिंट कशी घ्यायची? तर साडीवरची प्रिंट उंची कमी असणाऱ्या लोकांनी आणि तब्येत जास्त असणाऱ्या लोकांनी छोटी घ्यायची. छोटे छोटे प्रिंटचे साड्या तुम्ही वेअर करा. आणि मी असा आहे की उंची कमी असल्यानंतर आपण कपडे घेताना कशा पद्धतीने निवडायचे आणि कशा पद्धतीने सिलेक्ट करायचे तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मी डिटेल सगळं सांगितलेलं आहे. पण मी आजच्या साडी ह्या विषयावरती बोलते, त्याच्यामुळे मी साडीच्या प्रिंटमधलं तुम्हाला सांगते की साडीवरती तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या प्रिंट असलेल्या साड्या बिलकुल वापरू नका. जर का तुमच्याकडे छोट्या प्रिंट असलेल्या साड्या जर का तुम्हाला भेटल्या तर त्या साड्या तुम्ही वेअर करा. काठ छोटे, प्रिंट छोटी, त्यामुळे तुमची साडी अकसूक उठून दिसते आणि तुमची उंची ॲटोमॅटिक मोठी दिसायला लागते. कारण प्रिंट छोटी असल्यामुळे साडी जास्त लांब असल्यासारखी वाटते. मोठ्या प्रिंटच्या साड्या जास्त अखूड वाटतात घातल्यानंतर. त्याच्यामुळे आपल्या बॉडी शेपप्रमाणे आपण छोट्या प्रिंट असलेल्या साड्या नक्की वेअर. साडीचा ब्लाऊज आपण विकत घेताना किंवा शिवून घेताना तो कधीही छोट्या स्लीवचा शिवू नका किंवा घेऊ नका, कारण की छोट्या स्लीव्जमुळे आपल्या हाताचा भाग जास्त प्रमाणात दिसायला सुरुवात होते आणि आपली हाईट खूपच कमी वाटायला सुरुवात होते. त्याच्यामुळे तुम्ही हाताची जी स्लीव्ज आहे ती कोपऱ्यापर्यंत शिवा किंवा तुम्ही 3/4 शिवा. अगदीच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फॅशनसाठी फुल स्लीव्जही शिवू शकता, पण तुम्ही Short स्लीव्ज घेऊही नका किंवा शिवूनही नका. त्याच्यामुळे तुमची उंची आणखीन कमी दिसायला सुरुवात होते. आणि त्याबरोबरच तुमचा जो हा नेक आहे तो तुम्ही बोटनिकमध्ये बिलकुल घालू नका. तुम्ही हा मोठ्या राऊंड नेकमधला ब्लाऊज शिवा, कारण की इथला भाग जर का आपला ज्यावेळेस जास्त दिसतो त्यावेळेस आपल्या मानेच्या उंची जी असते ती अक्सोक उंच दिसायला सुरुवात होती मान आपली, त्यामुळे आपली हाईट वाढल्यासारखी दिसते. त्याच्यामुळे तुम्ही कधीही बोटनिक ब्लाऊज किंवा बंद गळ्याचे ब्लाऊज शिवू नका. आपल्या मानेची उंची कमी दिसली की आपली हाईट अक्सोप कमी दिसायला सुरुवात होते. त्याच्यामुळे तुम्ही राऊंड नेकमधले किंवा जेवढे मोठ्या नेकमधले तुम्हाला ब्लाऊज शिवता येतील किंवा घेता येतील तेवढे तुम्ही घ्या. नंबर 6, दागिने. तर साडीवरती दागिने कसे वेअर करायचे, तर गळ्याला चिकटून दागिने बिलकुल वेअर करायचे नाहीत, कारण आपल्या मानेचा भाग जो असतो ऑलरेडीच कमी असतो आणि मानेला चिकटून जर का आपण दागिने घातले तर ते आणखीनच हाईट त्या मानेची कमी दिसते, कारण दागिन्यांमध्ये वरच्या नेकलेसमध्ये आपली हाईट कमी दिसते आणि राहिलेला वरचा छोटासा भाग दिसतो, त्याच्यामुळे आपली मान अगदी अशी बसल्यासारखी त्याच्यामध्ये वाटते. त्यामुळे लॉंग असे दागिने तुम्ही साडीवरती वेअर करा. नंबर 7, सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे आपली चप्पल. आपली चप्पल कशी असायला हवी? आपली चप्पल ही हिल्सची असायला हवी. हिल्सची चप्पल घातल्यानंतर आपल्याला 2-3 इंच साडी खाली घालण्यासाठी आपल्याला अंतर मिळतं. ज्यावेळेस आपण हिल्सची चप्पल घालतो, सँडल घालतो, त्यावेळेस आपला सँडल खालीपर्यंत साडी नेसल्यामुळे साडीतून दिसत नाही आणि आपली नक्कीच 3 ते 4 इंचांनी आपली हाईट वाढते. त्याच्यामुळे तुम्ही हिल्सची चप्पल नक्कीच वेअर करा आणि त्याच्यामुळे तुमची हाईट खूप छान दिसायला आणि खूप मस्त दिसायला आणि तुमचा बॉडी शेप जो आहे तो खूप छान दिसण्यासाठी मदत होईल. नंबर 7, साडी कुठे वेअर करायची? आपला high waist area, low waist area आणि मिडल एरिया असे 3 एरिया आपल्या कमरेपासून खालीपर्यंत असतात. ज्यावेळेस आपण हायवेस्ट साडी कुठे नेसायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेच असते. तर उंची कमी असल्यानंतर आपण कधीही लोवेस्ट साडी घालायची, कारण लोवेस्ट साडी घातल्यानंतर अगदी बॉडीचा शेप छान दिसतो आणि उंचीही आपली परफेक्ट दिसायला सुरुवात होते. जर का तुम्ही हायवेस्ट साडी घातली तर तुमच्या पोटाचा भाग पूर्णपणे झाकला जातो आणि आपल्याला पोट जर का असेल, थोडंसं पोटावरती चरबी असेल तर ती साडी तिथे फुगल्यासारखी पोटावरती येते आपल्या, त्याच्यामुळे मध्येच आपला भाग पोटाच्या तिथला वाढल्यासारखा वाटतो, कारण ऑलरेडी निरे आपण त्यात घालतो त्यामुळे वाढल्यासारखा दिसतो, त्यामुळे ते बिलकुल चांगलं वाटत नाही आणि मध्ये वाढल्यामुळे आपली उंची तिथेच कमी होते. त्यामुळे लोवेस्ट साडी प्रेफर करा. नंबर 10, हेअरस्टाईल. हेअरस्टाईल आपण साडीवरती कशी करावी? जर का तुम्ही ओपन हेअर सोडत असाल तर तुम्ही जास्त प्रमाणात हेअर्स पुढे घ्या. पुढे हेअर्स घेतल्यामुळे आपला पुढची जी लेंथ आहे डोक्यापासून खालीपर्यंत ती बरोबर आपल्या साडीबरोबर मॅच होते आणि त्याच्यामुळे तुम्ही बरोबर उंच दिसायला सुरुवात करता. आणि ज्यावेळेस तुम्ही पाठीमागे बन वगैरे कराल तर तो जास्त हायवेस्ट बन घालू नका, लोवेस्ट बन घाला अगदी मानेवरती, त्याच्यामुळे तुमची उंची ही खूप सुंदर आणि खूप छान अशी दिसून जाते. बऱ्याच जणींना असं वाटत असतं की मी साडी घातली की चांगली दिसत नाही, हा आपला गैरसमज असतो. त्याच्यामुळे आपण योग्य पद्धतीने जर का साडी ड्रेप केली किंवा साडी घेताना जर का आपण व्यवस्थित पद्धतीने जर का निवडली तर साडी आपली कुठल्याही प्रकारे आपल्याला चांगली वाटणार नाही असं होतच नाही. chiffon शक्यतो साड्या घाला ज्या की तुम्हाला अंगाला व्यवस्थित बसतात, पॅक बसतात. फुगणाऱ्या साड्या बिलकुल घालू नका. आणि साडीचा ब्लाऊज मॅचिंग करताना ही ब्लाऊज परफेक्ट कलरचा मॅचिंग करा. शक्य होईल तेवढ्या तुम्ही डार्क कलरच्या साड्या घाला, अगदी फेंट कलरच्या साड्या तुम्ही घालू नका.
अशा बऱ्याचशा टिप्स तुम्ही जर का फॉलो केला तर तुमची उंची आणि तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये अगदी परफेक्ट दिसून जाल. खूप सुंदर आपला बॉडी शेप दिसतो. आपली उंची स्वतः आपण वाढवू शकत नाही, पण अशा जर का छोट्या छोट्या टिप्स जर का आपण लक्षात घेतला तर आपण अगदी परफेक्ट हाईटच्या आपण सगळ्यांबरोबर दिसू शकतो. आणि आपण स्वतःला कधीही गिल्ट मानायचं नाही. आपण खूप सुंदर आहोत, स्वतःवर प्रेम करायला शिकायचं आणि आपण खूप सुंदर दिसतो हे रोज आपल्याला स्वतःला सांगायचं. तसेच मी आज तुमच्यासाठी माझ्याकडचे काही साड्यांचे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. जर का तुम्हाला ह्या साड्या आवडल्या तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की तुम्ही ऑर्डर करा. कमी उंचीच्या लोकांसाठी ह्या साड्या अगदी परफेक्ट सूत आहे आणि याची आजची ऑफर आहे फक्त तुम्हाला ह्या 899मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत. बऱ्याचशा प्रिंट्स आहेत याच्यामध्ये. तुम्हाला जर का ह्या साड्या आवडल्या तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा मला कमेंट करून सांगा आणि त्यानंतर मी तुम्हाला ह्याची आणखी तुम्हाला फोटोज आणि डिझाईन तुम्हाला मी दाखवेल. खूप सॉफ्ट आणि एकदम मऊ असं सूत आहे ह्या साडीचं, बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट. जशी तुम्ही वेअर कराल तशी ही साडी आहे अंगावरती. याची प्रिंटही खूप छान आहे आणि ह्याला लेस जी बघू शकता तुम्ही, अगदी बॉर्डर लेस खूप छोटी आहे, त्याच्यामुळे ही जी साडी आहे ती खूप सुंदर तुम्हाला वाटते. तुम्ही साडी बघू शकता, ह्याचा जो साडीचा या साडीची जर का तुम्ही बघितली तर साडी खूप म्हणजे खूपच सुंदर वाटते. साडीचा ब्लाऊज आहे हा साडीच्याच कलरचा असल्यामुळे साडीही तुम्हाला वेअर केल्यानंतर खूप छान दिसते आणि साडी अगदी मऊ असल्यामुळे याच्या ज्या वेअर केल्यानंतर जो अंगाला बसणारा चोपून बसणारा जो पोत आहे तो ह्या साडीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता केवढी सुंदर आणि silk साडी. याचं मटेरियल जे आहे ते खूप सॉफ्टमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व कलरही मिळतील आणि सर्व पॅटर्नही मिळतील. त्याच्याबरोबरच हा एक पॅटर्न आहे, याला बघू शकता तुम्ही सेम कलरचाच थोडासा डार्क ब्लाऊज दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला छोटीशी नाजूक लेस दिलेला आहे. याला कुठल्याही प्रकारचे काट नाहीत. अशा लेसमधल्या छोट्या बॉर्डरच्या छोट्या लेसमधल्या साड्या तुम्ही वापरा किंवा विदाऊट बॉर्डर वापरली तरी चालेल. याच्यावरची प्रिंट जी आहे ही प्रिंटही तुम्ही बघू शकता, गोल्डनमधली छोट्या छोट्या प्रिंट आहेत ह्या आणि पूर्ण ऑल ओव्हर कलर खूप छान आहे. नेसल्यानंतरही आहे कलरही छान दिसतात आणि या साडीचं कापड अगदी मऊ असल्यामुळे साडीही खूप अंगाला चोपून बसते, त्याच्यामुळे ही परफेक्ट साडी तुमच्यासाठी आहे. फक्त 899 मध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर ही जी साडी आहे ही आहे छोट्या बॉर्डरमधली आणि छोट्या प्रिंटमधली. मी आत्ता सांगितलेल्या पद्धतीने छोटी बॉर्डर आणि छोट्या प्रिंटच्या साड्या तुम्ही वेअर करा. बघू शकता तुम्ही केवढं सुंदर कापड आहे, अंगाला अगदी चोपून बसणारं आणि न फुगणारं. थोड्याशा तुम्हाला अशा जास्त हेवीमधल्या आणि पार्टीवेअर साड्या घालायला आवडत असतील, खूप सुंदर अशा एखाद्या छोट्याशा कार्यक्रमाला जायचं किंवा एखाद्या मीटिंगला जाण्यासाठी जर का तुम्हाला साडी हवी असेल किंवा तुम्ही एखादा प्रोफेसर असाल किंवा तुम्ही एखादे टीचर्स असाल स्कूलमध्ये किंवा बँकेत जॉब करत असाल तर ह्या साड्या तुम्ही नक्कीच वेअर करा. अगदी सॉफ्ट silk मधली ही साडी आहे, अगदी अंगाला पाहिजे अशी तुम्हाला बसती. ह्याला टसल्स दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर सेम कलर साडी आणि सेम कलर ब्लाऊज असल्यामुळे साडी तुम्हाला अगदी परफेक्ट वाटणारी आहे. ह्या सर्व साड्यांचे कलेक्शन मी मुद्दाम तुम्हाला दाखवले कारण की आपल्या कमी उंचीच्या महिलांसाठी ह्या साड्या अगदी परफेक्ट आहेत आणि अशा साड्या माझ्या शॉपमध्ये मी तुम्हाला मिळतील. या व्हिडिओमध्ये हे सांगण्यासाठी मी मुद्दाम तुम्हाला हे सांगितलं, कारण की या साड्यांचे कलेक्शन तुम्हाला जर का हवे असेल किंवा मी दाखवलेली साडी जर का तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला नक्की ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्या ज्या टिप्स आहेत जर का त्या तुम्ही मैत्रिणींना तुम्ही फॉलो जर केल्या तर तुम्हाला ह्या सर्व टिप्समधून तुम्हाला थोडा तरी फायदा नक्कीच होऊ शकतो. तुम्ही ह्या टिप्स सर्व फॉलो करा आणि आहे ह्या साडीमध्ये, आहे ह्या लुकमध्ये, आहे ह्या कंडिशनमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसा, कारण आपण सुंदर आहोतच, सुंदर राहणारच. रोज हसत राहायचं आणि आपल्याला सुंदर म्हणत राहायचं, त्यामुळे आपलं आयुष्य खूप छान होऊन जातं. आयुष्य थोडंसं मस्त आणि छान जगायचं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऑल बटनवरती तुम्ही क्लिक करा, म्हणजेच माझे मी आठवड्यातून दोनदा व्हिडिओ अपलोड करत असते, ते व्हिडिओ कधी येतात हे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ आणि अशाच नवनवीन टिप्स तुम्हाला घेऊन तुम्हाला मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओमध्ये मी येत जाईल. आजचा जो व्हिडिओ होता तो माझ्या एका मैत्रिणीची कमेंट होती आणि त्या कमेंटला रिकमेंडेड मी हा व्हिडिओ बनवला. त्यांची रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही कमी उंचीच्या महिलांसाठी हा व्हिडिओ बनवा, एखादा व्हिडिओ बनवा, त्याच्यामुळे मी हा कमी उंचीच्या महिलांसाठी हा व्हिडिओ बनवला. त्यामुळे तुम्ही अशाच कमेंट करत जा. तुम्हाला आणखीन माझ्याकडून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील आणि कुठली माहिती ऐकायला आवडेल हे तुम्ही मला सांगत जा. नक्कीच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट विषयावरती आणि नेक्स्ट कलेक्शन घेऊन भेटूयात.